भारतीय संविधानाचा जगभरात गौरव करणारे भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींचं भारतीय संविधानाचे खरे रक्षक असल्याचे प्रतिपादन भाजपा नेते माजी मंत्री भाई गिरकर यांनी घाटकोपर येथे आयोजित एका कार्यक्रमात केले आहे. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भारतीय जनता पार्टी ईशान्य मुंबईच्या वतीनं घाटकोपर येथे संविधान गौरव अभियान आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बोलताना भाई गिरकर म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी तीनही वेळ देशाचा कारभार सुरू करताना संसद भवनात संविधानाच्या प्रतिमेला नमन केले आणि त्यांच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीत जगभर भारतीय संविधानाचा गौरव केला. याउलट या देशात संविधान लागू झाल्यापासून काँग्रेसनं नेहमीच आरक्षणाला विरोध केला. पंडित नेहरू, राजीव गांधी आणि आता राहुल गांधी या सगळ्यांनी आरक्षणाचा विरोध केला. इंदिरा गांधी यांनी तर या देशात आणीबाणी लावून संविधानाची हत्या केली होती. काँग्रेस हीच खरी संविधान विरोधी असा त्यांनी थेट आरोप केला आहे. काँग्रेसने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 1952 व 1954 साली 2 वेळा पराभूत करून त्यांचा अपमान केला. तसेच 1990 सालापर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशाचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न दिला नाही. तसेच 1990 सालापर्यंत बाबासाहेबांचे तैलचित्र संसद भवनात लावण्यासाठी काँग्रेसनं वारंवार विरोध केला. 1990 साली भारतीय जनता पार्टीच्या 86 खासदारांनी पाठिंबा दिलेल्या VP Singh यांच्या सरकारनं संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तैलचित्र लावले. बाबासाहेबांना भारतरत्न दिले आणि नवबौद्धांना केंद्र सरकारच्या सवलती दिल्या. बाबासाहेब जिवंत असताना व त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर देखील काँग्रेसनं बाबासाहेबांना अपमानित केले. म्हणूनच बाबासाहेब म्हणाले होते की काँग्रेस हे जळतं घर आहे, या घरात समाजानं उडी घेऊ नये. याप्रसंगी भाजपा मुंबई अजा मोर्चा अध्यक्ष शरद कांबळे, मुंबई पदाधिकारी विनायक कामत, जिल्हाध्यक्ष दीपक दळवी, अशोक कांबळे, मयूर देवळेकर, युवराज मोरे, सौ योजना ठोकळे, सौ समिता कांबळे, विनोद कांबळे, राहुल कांबळे, संघदीप केदारे, तुषार कांबळे व इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.